सुरेश भीमाजी बागडे, राहणार पारगाव तर्फे खेड, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. अं, मी एक दहा वीस वर्षापासून बटाट्याचं पीक घेतो आहे आणि पाच सहा वर्षापासून हे बायोस्टेडचं बायोझाईम औषध वापरतो आणि अं, आलेल्या अनुभवातून याही वर्षी मी अं, बायोझाईम वापरलेले आहे. पहिली फवारणी, दुसरी फवारणी. हा म, उजव्या साईडला हा पण प्लॉट माझाच आहे, डाव्या साईडला पण माझाच आहे. आणि अं, इकडे एक अं, दुसरं ट्राय केलं होतं मी आणि इकडं आपलं बायोझाईमचं रेग्युलर पण आहे, दुसरी फवारणी आहे. याचे स रिझल्ट सगळ्यांना समोर दिसत आहेत. त्या झाडांना अं, हिरवेपणा आणि अं, चमक आणि ग्रोथ पण चांगली झालेली आहे, शिवाय फ्लावरिंग चांगलं झालेलं आहे. आणि ज्यावेळी आमचं बटाट्याचं एक वैशिष्ट्य आहे, दहा वीस वर्ष झालं आम्ही ते करतो आहे, ज्यावेळी झाड चांगलं होतं त्याला पिकअप चांगला मिळतो, त्यावेळी यील्ड पण त्याप्रमाणे मिळतं. आणि आता अशा महागाईच्या काळामध्ये ज्यावेळी आपलं उत्पन्न वाढेल त्यावेळी आपल्याला त्याच्यामधून दोन रुपये मिळत असतात, आपल्या संसाराला लागत असतात. तर बायोस्टेडच्या या बायोझाईम प्रोडक्टचं खरंच कौतुक करतो आणि बायोस्टेडचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अ, आमच्या गावच्या म्हणजे आमच्या परिसराच्या भागामध्ये जो बटाटा पीक येते याच्या दृष्टीने अतिशय म- महत्त्वाचं हे टॉनिक आहे. आणि परत एकदा बायोस्टेडचं आभार मानतो आणि धन्यवाद करतो.